नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी एका नवीन शाळेत आलेलो आहेत. ही आहे जिल्हा परिषदची केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबा या ठिकाणची शाळा आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे याला आपण काय म्हणतो, अपडेट होणारी शाळा कशी असते त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपली लिंबाची केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबा या ठिकाणची शाळा आपण पाहत आहोत. याला आपण काय म्हणू शकतो, काय अपलोड केलेली शाळा. आता या शाळेमध्ये नेमकं काय, कोणत्या पद्धतीची काय अपलोड झालेली आहे, या शाळेनं नेमकं काय नवीन उपक्रम केलेला आहे, या शाळेमध्ये नेमकं आणखी आपल्याला नवीन काय काय बघायला मिळणार आहे, हे आपल्याला आता बघायचं आहे. चला तर आपण बघूया या शाळेच्या बाबतीत नवीन काय बाबी. आपण आता शाळेच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण समोरून या शाळेची इमारत पाहत आहोत. पहा, कसल्या पद्धतीचे पूर्ण डिजिटल भिंती केलेली इमारत आपल्याला या ठिकाणी शाळेची बघायला भेटत आहे. ही जिल्हा परिषद शाळा आहे. पहा, असं चित्र जर विद्यार्थ्यांनी पाहिलं तर मला सांगा बरं, विद्यार्थ्याला का करमणार नाही जिल्हा परिषद शाळेमध्ये येण्यासाठी? आणि याच जिल्हा परिषद शाळा अशा असतात की या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी एक रुपयाही वर्षभर खर्च लागत नाही, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये सक्तीचा आणि मोफत शिक्षण देण्याचा उपक्रम राबवला जातो आणि त्यामध्ये आपले जे विद्यार्थी असतात अशा सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होतो. ही केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबा या ठिकाणची शाळा आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यासाठीचं पहा, हे समोरचं मैदान दिसत आहे. पहा, आपल्याला संपूर्ण गट्टुमय मैदान केलेलं आहे या शाळेनं. केवढं मोठं प्रशस्त मैदान असं या शाळेचं या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. शाळेचे आपण कंपाऊंड वॉल पाहू शकतो. पहा, पूर्ण बोलक्या भिंती केलेल्या आहेत कंपाऊंड वॉलच्या. असं हे बघा, प्रशस्त गेट आहे शाळेसाठी आणि हे सगळे चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत भिंतीवर कोरलेले विद्यार्थ्यासाठी. हे आहे विद्यार्थ्यांचं मनोरंजन. ही आपली जिल्हा परिषद शाळा आहे. ही काय एखादं कॉन्व्हेंट स्कूल नाही किंवा इतर दुसरी शाळा नाही आहे. ही आपलं आहे जिल्हा परिषद ची शाळा आहे. त्याचं चित्र आपण आता पाहत आहोत. पहा, शाळेचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे शाळेमध्ये आपण झाडांचं प्रमाण बघू शकतो किती मोठं आहे. हे पहा, खूप मोठमोठाले झाड आहेत शाळेमध्ये आणि हे सर्व काही शाळेने जोपासलेले आहेत. हे अशा पद्धतीचं असं निसर्गरम्य सुंदर असं मनमोहक चित्र आपल्याला लिंबा या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेचं बघायला मिळत आहे. हे तर आता पहा, शाळेची इमारत केवढी मोठी आहे. या शाळेमध्ये शिकत असणारे विद्यार्थी हे पहिली ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि पहिली ते आठवीपर्यंतची विद्यार्थी संख्यासुद्धा खूप सारी या शाळेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. या शाळेच्या बाबतीत आपल्याला सुंदरता, स्वच्छता कशा पद्धतीची आहे. आता तुम्हाला बाहेरले विद्यार्थी दिसत आहेत, कारण दुपारचं इंटरव्हल झालेले आहे. मध्यान्ह भोजनाचा विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे, त्यामुळे विद्यार्थी आपल्याला बाहेर दिसत आहेत. असं मनमोहक आणि सुंदर असं चित्र आपल्याला या शाळेचं बघायला मिळत आहे. तर आणखी शाळेच्या बाबतीमध्ये महत्त्वपूर्ण काय बदल झालेले आहेत, शाळेनं आणखी नवीन काय काय गोष्टी तयार केलेल्या आहेत, ते आपल्याला बघायच्याच आहेत. चला तर बघूया आपण.
या शाळेच्या आपण मधल्या भागात आलेलो आहोत आणि आपण जवळून शाळेच्या भिंती पाहत आहोत. पहा, या अशा पूर्ण अभ्यासमय भिंती आपल्याला या शाळेच्या चारी बाजूने बघायला मिळत आहेत. पहा, हे अभ्यासपूर्ण भिंती आहेत. पहा, विद्यार्थ्यांचा कुठलाही वेळ मोकळा न गेला पाहिजे. विद्यार्थ्यांना त्यांच्या मोकळ्या वेळेमध्ये त्यांनी काही ना काही वाचलंच पाहिजे, यासाठी हे पूर्ण अभ्यास पूर्ण भिंती या शाळेनं अशा पद्धतीच्या निर्माण केलेल्या आहे. पहा, कुठपर्यंतही चला, शाळेमध्ये तुम्हाला अभ्यासपूर्ण भिंती दिसणार म्हणजे दिसणारच आहेत. आणि ती प्रशस्त रंगरंगोटी या शाळेने केलेली आहे. एकदम वाखाणण्याजोगी बाब आहे आणि ही किमया असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. आणि या शाळेमध्ये जर विद्यार्थी शिकत असेल तर नक्कीच त्याची गुणवत्ता वाढण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे, असं मला तरी प्रकर्षानं जाणवते. पहा, एक पिलरसुद्धा मोकळा सोडलेला नाही. प्रत्येक पिलरवर सुद्धा विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठीच दिलेलं आहे. आणि समोरून आपण शाळेचं दृश्य पाहू शकतो. पहा, असं सुंदर अशी ही शाळा आहे. चला तर आपण आता एका वर्गात जाऊया. हा आहे पहिलीचा वर्ग आणि या आपण आता वर्गात प्रवेश करत आहोत. हे पहिलीचे विद्यार्थी आहेत. पहा, हे पहिलीचे लिंबा या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेत झालेले ॲडमिशन आहेत. पहा, हा पहिलीचा वर्ग आहे. किती भयानक संख्या आहे ही. पूर्ण वर्ग गचागच भरलेला आहे पहिलीच्या विद्यार्थ्यांनी. ही आहे जिल्हा परिषद शाळेची किमया. आपण आतून वर्ग पाहत आहोत. पहा, हे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठीचा हा असा बोर्ड आहे आणि पहा, विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी सुद्धा LED लावलेली आहे वर्गामध्ये. आणि ही एकच नाही तर या शाळेच्या प्रत्येक वर्गात अशा आपल्याला LED screen बघायला मिळणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपल्याला सर्व काही नॉलेज देता येईल. असा हा पहिलीचा वर्ग आहे आणि हे पहिलीला शिकवणारे नवीन आलेले शिक्षक आहेत माननीय झुंझुरडे सर, आणि ते या पहिलीच्या वर्गासाठी शिकवत आहेत. बघूया त्यांनी पहिलीच्या वर्गाची गुणवत्ता कशा पद्धतीने तयार केलेली आहे आता. कारण पहिलीला विद्यार्थी आलेले सगळे मिळून मला वाटतं 20 ते 25 दिवस झालेले आहेत. आज 10 तारीख आहे आणि आपली 16 जूनला शाळा चालू झालेली आहे आणि आज 10 जुलै आहे. तर एवढ्या दिवसामध्ये या पहिलीच्या विद्यार्थ्यांना नेमकं खरंच मराठी वाचन करता येते का, पहिलीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीनं आहे ते आपण आता पाहूया. चला बघूया कोणता विद्यार्थी या बोर्डवर काही सरांनी नावं लिहून दिलेली आहेत, तो व्यवस्थित पद्धतीने वाचतो का. हाय पहा, पहिलीचा विद्यार्थी रत्नेश्वर आणि आता हा बोर्डवर लिहिलेले हे नाव वाचणार आहे. तर बघूया आपण तो नाव वाचतोय का. वाच रत्नेश्वर, नाव काय काय लिहिले बोर्डवर.
क स.
शबास.
कपाट.
शबास.
सकाळ.
क्या बात आहे. हा पहिलीचा विद्यार्थी आहे पहा.
ब बालकाला बा करी.
शबास.
ब पेन डुक क.
क्या बात आहे.
क क कलाकार का ग त.
The. हा, कागद हा.
प प तकंता क का.
हा.
क ख र व त.
शब्बास. हा आहे पहा रत्नेश्वरून पहिलीला आलेला विद्यार्थी आहे आणि पहा पहिलीचा विद्यार्थी कशा पद्धतीनं मराठीचं वाचन करतो ही कमी असते पहा जिल्हा परिषद शाळेची. आणि हे सगळं घडते का तर या शाळेमध्ये शिकवत असणारे हे शिक्षक. कारण हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगत असतो की जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवणारे जे शिक्षक वर्ग असतो हे विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेला वर्ग असतो आणि तो आपलं सर्वस्व त्या विद्यार्थ्यांसाठी देतात आणि तेव्हा हे असे विद्यार्थी घडतात. पहा, अवघ्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हा पहिलीचा विद्यार्थी सरळ सरळ तीन अक्षरी शब्द वाचन करतो ते आपण आत्ताच पाहिलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपली विद्यार्थी संख्या ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायला प्रत्येक पालकांना पाठवलं पाहिजे असं मी प्रत्येकाला सांगेन. चला तर आपण या शाळेच्या कार्यालयामध्ये जात आहोत. आपण आता आतमध्ये कार्यालय पाहत आहोत आणि या शाळेचे मुख्याध्यापक आहेत पहा कुलकर्णी सर. आणि कुलकर्णी सरांनाच आपण आता या शाळेबद्दलची पूर्ण माहिती विचारूया. तत्पूर्वी आपण या शाळेचं ऑफिस पाहूया. पहा, असं अतिशय सुंदर असं कार्यालय आपल्याला या शाळेचं बघायला मिळत आहे आणि या शाळेचा सर्व काही कारभार आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत कुलकर्णी सर. आता यांच्याशीच आपण शाळेबद्दलची बरीच माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
तुमच्या शाळेला मी आज भेट दिली सर आणि तुमची शाळा मी खूप दिवसापासून येतो तुमच्या शाळेमध्ये आणि तुमची शाळा अगोदर मी पाहिलेली आहे आणि सध्या आज तुमच्या शाळेचं मी जेव्हा चित्र पाहिलं, खरोखरच शाळेमध्ये खूप बदल झालेला आहे. मला तुमची शाळा खूप आवडलेली आहे. तर हा जो बदल घडून आलेला आहे सर, हा नेमका कसा घडून आलेला आहे सर? याच्यासाठी तुमचे, तुमच्या वर्ग शिक्षक जे सहकार्य आहेत आणि तुमच्या गावातले लोक आणि शालेय समितीचे लोक यांचं सहकार्य कशा पद्धतीने लाभलेलं आहे सर? शाळेमध्ये जे तुम्ही परिवर्तन केलं त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल सर?
नमस्कार, मी रमेश कुलकर्णी, मुख्याध्यापक, केंद्रीय शाळा केंद्र लिंबा. या शाळेमध्ये मी 9 जानेवारी 2025ला जॉईन झालो. जेव्हा जॉईन झालो तेव्हा शाळा तुम्हाला आता जशी दिसते तशी रंगवलेली किंवा बोलक्या भिंती डिजिटल तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय तशी नव्हती, हे खरं आहे. पण इथं आल्यानंतर शालेय व्यवस्थापन समिती पण बदललेली आहे. शिक्षक वर्गही इथे नवीनच आलेला आहे आणि या शाळेमध्ये नवीन शैक्षणिक जी शालेय व्यवस्थापन समिती आहे, या शालेय व्यवस्थापन समितीने शाळा बदलण्याच्या संदर्भामध्ये विचारपूर्वक पावले उचलली आणि शाळेचं हे बदललेलं रूप तुमच्यासमोर आता आहे.
नक्की सर, खूप सुंदर शाळा झालेली आहे सर तुमची, डिजिटल शाळाचा झालेली आहे सर. आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या तर भरपूर दिसत आहे. विद्यार्थ्याच्या गुणवत्ता वाढीसाठी आपण शाळेमध्ये कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम घेतो सर? खास करून आपण बऱ्याच पालकांचा एक गैरसमज तयार झालेला आहे की जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता चांगली नसते, परंतु तुमच्या इथं बऱ्याच विद्यार्थ्याची गुणवत्ता चांगल्यापैकी आहे. तर ही गुणवत्ता वाढीसाठी आपण कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम घेतो सर शाळेमध्ये?
खरं म्हणजे शाळेमध्ये येणारी मुलं भाग्यवान आहेत की जेणेकरून जिल्हा परिषदेमध्येही गुणवत्ता टिकून आहे. आमच्या जिल्हा परिषदेमध्ये सगळे शिक्षक हे उच्च शिक्षक आहेत. कोणी M.Ed आहे, कोणी B.Ed आहे. उच्च पात्रता प्राप्त केलेले, शैक्षणिक पात्रता प्राप्त केलेले शिक्षक आमच्या शाळेमध्ये आहेत. विशेष म्हणजे शिक्षक उत्साही आहेत, कार्यप्रवण आहेत. नवीन नवीन उपक्रम इथं शिक्षक राबवतात. जसे की आम्ही नवोदय विद्यालयासाठी तासिका घेतो, शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तासिका घेतो. आमचा अजिंक्य नावाचा विद्यार्थी तर गतवर्षी राज्यस्तरावर विज्ञान प्रदर्शनामध्ये तो त्यांना राज्य पातळीवर त्यांना यश मिळवलेलं आहे. तर हे सगळ्या गोष्टी सगळ्या शिक्षकांचं एक टीम वर्क आहे. त्याच्यासोबतच आम्हाला शालेय व्यवस्थापन समिती आणि समितीच्या माध्यमातून आम्ही हा सगळा बदल करतो. तर हा बदल शालेय व्यवस्थापन समिती, सर्व शिक्षक यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून गुणवत्ता विकसित करण्याचा आम्ही हा प्रयत्न करत आहोत. कारण बदललेल्या काळामध्ये विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये टिकवणं हे एक मोठं आव्हान झालेलं आहे. इंग्रजी शाळांचं स्तोम वाढलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं देऊनही इंग्रजी शाळा जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे आकर्षण करून घेत असतात. त्यातही आम्ही हे टिकवण्याचा प्रयत्न करतो. नव्हे, आमचं हे कर्तव्य आहे. कारण जिल्हा परिषद आमच्या लेकरांचा विकास झाला पाहिजे, त्यांची गुणवत्ता, त्यांचा विकास, ग्रामीण भागातला विद्यार्थी हा टिकला पाहिजे, तो शिकला पाहिजे, नव्हे स्पर्धेमध्ये टिकून तो पुढे मोठा अधिकारी झाला पाहिजे. हे ध्येय, हा मोठा उद्देश आम्ही लक्षात ठेवतो आणि त्या दृष्टीनं आम्ही विद्यार्थ्यांमध्ये सूक्ष्मरित्या बदल करण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्कीच सर, तुम्ही केलेल्या प्रयत्नाला नक्कीच यश येणारच आहे. कारण आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिकवणारं शिक्षक वर्ग असतो हे विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेले शिक्षक वर्ग असतो असं मला तरी प्रत्यक्षात दिसतंय. आणि त्यांचं 100% विद्यार्थ्याला दिलं तर नक्कीच गुणवत्ता विद्यार्थ्याची वाढण्यासाठी काही अवघड जाणार नाही. सर, दिवसेंदिवस जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. काही ठिकाणी विद्यार्थ्याची संख्या कमी होत चाललेली आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. एव्हाना असं म्हणायला काय अडचण नाही की जिल्हा परिषद शाळा येणाऱ्या काळामध्ये बंदसुद्धा पडू शकतात असं चित्र निर्माण झालेलं आहे. तर या जिल्हा परिषदच्या शाळा आपल्या टिकून राहिल्या पाहिजे, अशाच अविरतपणे चालू राहिल्या पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थी शिकण्यासाठी जिल्हा परिषद शाळेत आले पाहिजे. यासाठी आपल्याला इतर शाळांना किंवा पालकांना काय संदेश देता येईल सर?
एक गोष्ट मला सांगावं लागेल की शाळेतील सगळे शिक्षक, मुख्याध्यापक या सगळ्यांची एकजूट, एका दिशेनं चांगलं कार्य करण्याची तयारी आणि याच्यासोबतच शालेय व्यवस्थापन समितीचा सदैव सोबत असणे. कारण विद्यार्थी शाळेमध्ये आपली शाळा आहे, आपल्याला आपल्या शाळेचा अभिमान हवा, गावाला पण शाळेचा अभिमान हवा, तसं शाळेला गावाची साथ हवी. आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला आमचे समितीचे अध्यक्ष, विशेष करून मी अमोलभाऊ लांडगे यांचं नाव जरूर घेईल की त्यांनी शाळेच्या प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी सतत प्रयत्न करतात आणि सतत डोक्यामध्ये आपले विद्यार्थी, आपली शाळा, आपली शाळा इतर शाळेच्या तुलनेमध्ये कशी चांगली असेल, पर्यायी संस्थेपेक्षाही ती कशी चांगली असेल, हा आम्ही प्रयत्न करतो. आणि जिल्हा परिषदमध्ये गुणवत्ता नक्कीच चांगली आहे. आमच्या सर्व शिक्षकांमध्ये, म्हणजे एकंदरीत जिल्हा परिषदचे सर्व शिक्षक हे गुणवान आहेत. बहुतांशी ते कार्य करतात आणि प्रयत्नपूर्वक कार्य करतात. आपल्याला गरज आहे ती अजून नेटानं थोडंसं कार्य करण्याची आणि सोबत पालकांची आणि शालेय व्यवस्थापन समितीची तितकी समर्थ साथ आपल्याला असावे लागते, तरच आपल्याला हे बदल घडतात. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये इथं आमच्या शाळेच्या प्रत्येक गोष्टी असतील, आर्थिक बाबीही असतील, त्याच्यामध्ये सुद्धा 100% पारदर्शकता असून सगळ्या गोष्टी व्यवस्थापन समितीला समोर ठेवून केल्या जातात. त्यामुळं शिक्षकांवर, शाळेवर त्यांचा विश्वास बसलेला आहे. आणि सर, तुम्ही जे सांगताल ते आम्ही करू, तुम्ही करा प्रत्येक गोष्ट, आमचा त्याला होकार असेल, इतका आत्मविश्वासपूर्वक शब्द आणि साथ ही शालेय व्यवस्थापन समिती आम्हाला देते. म्हणून आम्ही इतके समाधानी आहोत, आम्ही आनंदी आहोत. नक्कीच आम्हाला आणखी खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, खूप खूप बदल करायचे आहेत, बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही शाळा आता सुंदर आणि हिरवीगार पाहिलेली आहे, आणखीही आम्हाला ती हिरवीगार करायची आहे. आम्हाला जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्याला एक वृक्ष देऊन त्याला जिथे शक्य आहे तिथे तो वाढवा, त्याने तो वाढवावा, तो जपावा, हा संदेश आम्हाला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचा आहे. आणि हीच जी पृथ्वी किंवा वसुंधरा रक्षणाची जी गोष्ट आहे तीच सगळ्या शाळेने करावी. नक्कीच आपल्यामध्ये बदल होऊ शकतील. कारण जुने जाऊ द्या मरणा लागुनी जाळून किंवा पुरुणी टाका, सडतने एक या ठाई ठाका, सावध ऐका पुढल्या हाका, एवढंच म्हणेल मी केशवसुतांच्या ओळी. आणि नक्कीच आपण बदलू शकतो. आपण नव्या युगाचे नवे शिपाई आहोत. धन्यवाद.
नक्की सर. सरांनी आत्ताच एक आवर्जून मुद्दा सांगितला की येणाऱ्या काळामध्ये या शाळा टिकवायच्या असतील तर शिक्षक आणि शालेय समिती यांचा समन्वय असणं फार महत्त्वाचं आहे, हे आवर्जून सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. नक्कीच आपण दिलेला सल्ला सर पालकही घेतील आणि इतर शाळासुद्धा घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळा अशा टिकून राहतील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
धन्यवाद.